माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी सोलापूर विमानतळाची पाहणी केली याप्रसंगी भाजपचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी सरचिटणीस रोहिणी तडवळकर सरचिटणीस विशाल गायकवाड भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी माजी सभागृह नेते संजय कोळी प्रसाद कुलकर्णी यांची उपस्थिती होती विमानतळाच्या कामाबाबत यावेळी समाधान व्यक्त करत आमदार आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी केंद्र आणि राज्य सरकारचे आभार मानले सोलापूर विमानतळाचे टर्मिनल मॅनेजर वीरेंद्र सशी यांनी यावेळी आमदार विजयकुमार देशमुख आमदार सुभाष देशमुख यांच्यासह पदाधिकाऱ्यांना विमानतळाच्या कामांची माहिती दिली सोलापूरच्या औद्योगिक शैक्षणिक वैद्यकीय प्रगतीसाठी सोलापुरात कायमस्वरूपी विमान आवश्यकता होती पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नांमुळे सोलापुरात विमान सेवा सुरू होत आहे आता सोलापूरच्या विकासाला कोणीही रोखू शकत नाही भाजप सोलापुरात विमानसेवा सुरू करू शकत नाही असे चॅलेंज काँग्रेसने दिले होते पण चाळीस वर्ष सोलापुरात सत्ता गाजवणाऱ्यांना न जमलेले काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील महायुतीने करून दाखवले आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका